तुझिये निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हास्य, तुझिये निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हास्य, तुझिये तुझिये तुझिये. तो भगवान परमात्मा कसा आहे? तुझिये निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हास्य, तुझिये हालकारे कृष्णा डोलकारी. आता इथे राग बदलला, राग शुद्ध सार. हालकारे कृष्णा डोलकारी, घडिये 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 गुंज बोलकारे, तुझिये तुझिये निढळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हास्य, तुझिये. एवढा तो सुंदर आहे. आणि शेवटचं ज्ञानोबाराय म्हणतात, उभा राहोनिया कैसा हलवितो बाहो, उभा राहोनिया कैसा हलवितो बाहो, बाप रखुमा देवीवरू. सते बाप रखुमा देवीवरू, विठ्ठल विठ्ठलू रावो, तुझिये तुझिये निडळी कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन हास्य, तुझिये तुझिये तुझिये.
एवढा भगवान परमात्मा सुंदर आहे. मी चाल का म्हटली? कारण की चाल थोडी अवघड आहे. दोन तीन रागाचं यामध्ये मिश्रण आहे आणि चाल थोडी अवघड असल्यामुळे म्हणायला वाजवायला थोडी जड जाते. ही चाल माझे आजी गुरु पंडित यादवराज फडसर यांची चाल आहे. त्यांनी गायलेला अभंग आहे. ते अत्यंत तयारीने गातात, मोठी माणसं आहेत. मी फक्त प्रयत्न केला. तो भगवान परमात्मा कसा आहे? अत्यंत सुंदर आहे. की जसे का आपण म्हणतोच ना, श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे लक्ष्मी भुलोनी होय वेणे, मदन पोटाले बापुढे तेत कोणीकडे इंद्रचंद्र. तो भगवान परमात्मा सुंदर असल्यामुळं ती त्याच ठिकाणी चित्त ठेवून आली. सासूबाईने सांगितलं, आजचा दिवस भलं तर आराम कर, दुसऱ्या दिवशी मथुरेचा बाजार आहे, त्या मथुरेच्या बाजाराला जा. दुसरा दिवस उजडला, शिट्टी मारते बघा. दुसरा दिवस उजडला, त्या गवळणीनं बाजारात जाण्या बाजाराला जाण्यासाठी तयारी केली. काय तयारी? पूर्वीचा काळ, माठावर माठ, माठावर माठ, म्हणजे प्रत्येक माठामध्ये दही, दूध, तूप, लोणी असं साहित्य घ्यायचं. मग त्या गवळणीनं माठावर माठ, माठावर माठ घेतले, डोक्यावर ठेवले आणि आता कुठे निघाली? हे दुडीवर दुडी गवळणी साथे निघाली, दुडीवर दुडी गवळणी साथे निघाली.